काय तुझं आज काय
बर्थडे.
बड्डे का?
Birthday to you, happy birthday to you.
to you. आणि अशा प्रकारे जानवीचा जे वाढदिवस आहे तो आपण साजरा केलेला आहे. तर बाय कर सर्वांना, कारण रात्रीचे अकरा वाजलेले आहे तरी पण ती अजून जागी आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Shinde Jalna या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे जानवीचा वाढदिवस. तर जानवी जी आहे ती माझी भाची आहे, तर तिचा आज वाढदिवस आहे. तर चला पहिले तर तिला विश करूया. तर इकडे जानवी काय करते, काय करू लेट बड्डे ना तो आज? वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणणार आहे? हां जोरात म्हण. Thank you का? हो का? मग वाढदिवस साजरा करायचा आहे का? वर बघ, करायचा आहे. मग कपडे दुसरे कपडे नाही का?
दुसरं
आहे का? का नवे घ्यायचे?
घागरा घागरा आहे.
हां आहे का?
मला बी घागरा आहे पण
मग आता केक वगैरे काही आणायचं नाही का?
नाही.
आणायचं आहे. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि हिच्यासाठी आपण थोडंसं केक वगैरे आणि जो हिचा बड्डे आहे. अरे काय होतं, सर्दी आली का? तर तर काय काय आणायचे सांग.
केक आणि ते कॅडबरी, ते चिवडा,
हां अजून? हां हां अजून अजून
सोनपापडी.
हो का? तर आता चला, या शहरामध्ये जास्त काही दूर नाही, तीन ते चार किलोमीटर अंतरावरती जायचं आहे. तर लवकरात लवकर आपण घेऊन येऊ, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अंधार पण पडण्याची आता शक्यता आहे. तर ह्या ठिकाणी जानवीच्या मैत्रिणी पण आलेल्या आहे. तुझं नाव काय?
लावण्या.
लावण्या.
शिवानी.
आणि ही तिची बहीण. तर आता तर कशासाठी आला तुम्ही?
आम्ही का जानवी, जानवीच्या बर्थडेसाठी.
हं? पण केक वगैरे तर काहीच नाही. पोहोचलो इथे या ठिकाणी केकच्या दुकानामध्ये. तर या ठिकाणी केक आपण बघणार आहोत.
हा
तर आता हा आपण केक या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण सर्व सामान घेतलेलं आहे. तर आता डायरेक्ट घरी जाऊया. पकड. हां हे करा लवकर, फास्ट फास्ट तयार यायची, लवकर करा, खूप अंधार झालेला आहे. तर या ठिकाणी जानवी आता तयार झालेली आहे. झोपेवरली का? कारण वेळ खूप जास्त झालेला आहे, तरी पण आपण बड्डे जो आहे तो साजरा करणार आहोत. आणि इकडे आरवी, बापरे ड्रेस भारी घातला आहे ना.
Happy birthday. Happy birthday.
Thank you म्हणा तिला, thank you दीदी म्हणा. हम्म.
Happy birthday.
Thank you नाही, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday. Thank you
thank you म्हणतो. तर इथे जान्हवीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. पडलं ते. तर या ठिकाणी जान्हवीच्या मैत्रिणी आलेल्या आहे बर्थडे साजरा करण्यासाठी, कारण खूप वेळ झालेला आहे. आता लवकरात लवकर आपण केक जो आहे तो कट करणार आहोत. ए, लवकर लवकर फुगवा आहे.
त्याला राहू दे.
लवकर लवकर फुगवा, खूप वेळ झालेला आहे.
जानू उठ. उठ जरा.
अरे ते पडरोल रे परत परत. त्याला एक साईडला ठेवून दे बरं. फास्ट फास्ट तयारी करा, लवकरात लवकर, वेळ नाही आपल्याकडं. रात्री दहा वाजले.
माझा
बर्थडे. बापरे, टोपिंग गिपिंग एकदम तयार आहे. ह्या ठिकाणी पूर्ण तयारी आता झालेली आहे आणि लगेचच आता आपल्याला केक जो आहे तो कट करायचा आहे.
गणेश.
राहा तिथं उभं.
इकडून ये.
एकूण येतो, एकूण ये फोटो काढण्यासाठी. हा, एक मिनिट, एक मिनिट.
लावणी उभी राहील पुढं.
गणेश.
मला कोकू लावणार तुला.
ते मग फोटो धरूच नाही ते. त्यात छोटी वाली बॅटरी पंधरा टक्के.
चाकू.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to
bus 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 bus.
हम्म.
ए, थांब थांब थांब.
काय बे थोडंसं डायरेक्ट तोंडात चाकू.
आता बाई
बस, जास्त नको आता.
हम्म. ओय.
इकडे.
काप थोडं. थोडंसं काप. थांब थांब थांब.
वावडे.
हम्म. लावून इकडे बाय, तिकडे बघ.
एवढा ना खाऊ. मेकअप केला तिनं आपण
तिकडे पाय, इकडे बघ.
काहून राहिली बाहेर उभी?
ये म्हणा इकडे ये ना मध्ये.
काय
इकडे बाय.
तसेच फोटो काढावं लागू तुम्ही इथं फोटो
काय अजून कोणाला काढा. हम्म तर आता बर्थडे साजरा झाला आहे, है ना?
ते बाय आता
बस झाला का आता?
आज चाकू काढला.
ती घाबरते.
घाबरवली ती.
चाकू चाकू.
अजून पट
ए बसरे यार, ते खेळायला राहू दे पोराला. ए भालू ते लावण्याला त्या खेळायला.
बस झाला आता, उतर आता. झाला तुझा बर्थडे साजरा, चल.
घाबरली ती. गीता नाही उचल बघ.
अरे डायरेक्ट राहिलेला केक जो आहे तो डायरेक्ट चाकूनच खात आहे. इकडे बघ, केक भेटला नव्हता का तुला पहिले? नाही, <laughs> डायरेक्ट कवरल ती, तिने हिसकून आणला इकडं. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे जान्हवीचा जे वाढदिवस आहे तो आपण साजरा केलेला आहे. तर बाय कर सर्वांना, कारण रात्रीचे अकरा वाजलेले आहे तरी पण ती अजून जागी आहे, झोपालेले आहे ना. तर बाय कर
बाय.
आणि thanks बोल सर्वांना, धन्यवाद म्हण.
धन्यवाद.
हा जोरात म्हण.
धन्यवाद.
हा.